नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाडव्या दिवशी करायचे काही उपाय. तर ज्यांना प्रगती हवी आहे व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये किंवा एक तुमचं जर काही दुकान असेल त्या ठिकाणी तुम्ही धनलक्ष्मी कुंचम हा ठेवू शकत नसाल तर तुम्हाला धनवृद्धी हे यंत्र तुमच्या दुकानामध्ये पाडव्याच्या दिवशी नक्की लावायचं आहे. जर त्या दिवशी नसेल भेटत तर तुम्ही नंतर शुक्रवारच्या दिवशी कुठल्याही शुक्रवारी धनवृद्धी हा यंत्र तुमच्या दुकानामध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी नक्की लावायचा आहे. आणि आता ही आहे आपले पाडव्याला कुंचम प्रत्येकाच्या घरी जाणार आहे. तर अशी आपल्याला सगळे आपल्या धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सगळ्या विधिवत पूजा झालेली आहे. आणि या लक्ष्मी माता त्यांच्या भक्तांच्या घरी जाण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती ज्या वेळेस तुम्ही ती वस्तू धनलक्ष्मी कुबेरमध्ये टाकणार त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर ते जी यंत्र आहे ते म्हणजे ते आहे श्री विष्णू चक्र, म्हणजे भगवानांच्या हातामध्ये, श्री विष्णूच्या हातामध्ये जे चक्र आहे ते चक्र हे बघा इथं दाखवलं आहे मी. हे ओरिजिनल आणि एकदम भारी क्वालिटीचं जे आहे ते हे विष्णू चक्र आहे. आणि हे विष्णू चक्र तुम्ही बघू शकता किती ओरिजिनल आणि किती मोठं आहे. याला बघितल्यानंतर किंवा तुम्ही ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये ह्याची स्थापना कराल किंवा तुमच्या खिशामध्ये ह्याचं स्थापना कराल त्यावेळेस तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्कीच जाणवेल. तर तुम्हाला पाडव्याच्या दिवशी काय करायचं आहे ते सांगते, परत माझ्या लक्षात राहायचं नाही. तर पाडव्याच्या दिवशीसुद्धा तुम्हाला या कुंचमची विधिवत सेवा करायची आहे. सगळं कुंचम तुम्हाला स्वच्छ घासून घ्यायचं आहे, घासून पुसून घ्यायचं आहे. पंचामृताने अगोदर आंघोळ घालून नंतर पुसून स्वच्छ ठेवायचं आहे. एक डिश घ्या तुम्ही, देवाची जी डिश असते पितळेची, त्या डिशमध्ये कुंचम ठेवायचं आहे. आणि कुंचममध्ये त्या दिवशी तुम्हाला थोड्याशा अक्षदा आणि फक्त आणि फक्त पैसे ठेवायचे आहेत. बाकीचं साहित्य काहीच त्याच्यामध्ये टाकायचं नाही. जेवढे शक्य असतील तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे ठेवायचे आहेत कुंचममध्ये. आणि एक ज्यावेळेस तुम्ही डिश किंवा ताट घेचाल त्याच्यामध्ये तुम्हाला ही कुंचम ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये पैसे ठेवायचे आहेत. आणि त्यातील जे साहित्य आहे ते सगळं तुम्हाला त्या ताटामध्ये एका साईडनं पूर्ण सगळं पुढच्या साईडला ते सगळं एका ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि प्रत्येकाला हळदी कुंकू व्हायचं आहे. प्रत्येकावर 11 वेळेस ओम लक्ष्मी देवे नमः, ओम लक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. प्रत्येक वस्तूवर 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रत्येक वस्तू कुंचमच्या समोर पुढं ठेवायच्या आहेत आपल्याला. त्या दिवशी कुंचममध्ये टाकायच्या नाहीत. पाडव्याच्या दिवशी त्याच्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर घेतलं असेल सोने चांदी किंवा फक्त पैसे तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे लक्ष्मी तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे.
आणि ज्या वेळेस आपण भगवान श्रीहरीची पूजा करतो, ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूची पूजा होते त्या घरामध्ये लक्ष्मी माता कायमची राहते. त्या घरामधून लक्ष्मी माता कधीही काढता पाय घेत नाही आणि दरिद्रता देवी जी आहे ती कधीही त्या घरात प्रवेश करत नाही. आणि त्या दिवशी तुम्हाला आपली जी धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे त्यांना आपला एक गजरा व्हायचा आहे. गजरा आवडीनं तुम्हाला न त्या दिवशी अगदी वेळात वेळ काढून तुम्हाला गजरा अर्पण करायचा आहे आणि कुठूनही गजरा आणायचाच आहे आणि छान अलंकारित करायचा आहे. आपली जी कुबेर कुंचम लक्ष्मी माता आहे ती खूप उठून दिसली पाहिजे, खूप छान त्या दिवशी दिसली पाहिजे. तर छानसा आपण त्या दिवशी तयार होत असतो, त्याचप्रमाणे आपल्या घरातील लक्ष्मी देवीला सुद्धा आपल्याला छान अलंकारित करायचं आहे. त्यांना सुद्धा वस्त्र, गजरा, हार, किंवा दागदागिने जे काय तुम्हाला परिधान करायचं तुम्ही करता तेच तुम्हाला लक्ष्मी मातेला सुद्धा त्या दिवशी घालायचं आहे. आणि सगळे पुढं त्यांचे जे आतले वस्तू आहेत त्या सगळ्या बाहेर काढून तुम्हाला त्यांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. प्रत्येकावर 11 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. प्रत्येकाला फूल व्हायचं आहे. आणि त्या दिवशी देवघरामध्ये ते ताट दिवसभर ते ताट तुम्हाला देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे पैसे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत दुसरे तांदूळ भरून जे आपण दरवेळेस पूजा करतो सगळं ज्या वस्तू आहेत त्या त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि ओम लक्ष्मी देव्याय नमः किंवा ओम विष्णू महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि एकदा तरी पाडव्याच्या दिवशी दिवसातून एकदा तरी श्रीसूक्त आठवणीनं तुम्हाला म्हणायचं आहे. तर अशी आपल्याला पाडव्याच्या दिवशी सेवा करायची आहे. ज्या आपले रत्न आहेत ते सगळे बाहेर काढून त्याची विधिवत पूजा करून जसं सांगेल तसं तुम्हाला नक्की करायचं आहे. नसेल जमत तर मी उद्या तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन. तसं कमेंट नक्की करा की तुम्हाला उद्या व्हिडिओ बनवून दाखवते. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या कुंचममध्ये हा विष्णू चक्र टाकायला विसरू नका, कारण ह्याची ताकद तुम्हाला तुमच्या घरामध्ये आल्यानंतरच कळेल, असं कळणार नाही. आणि विष्णू चक्र तुम्ही बघू शकता, त्याच्यावरची डिझाईन, त्याच्यावरचं काम, ती म्हणजे ह्या ओरिजिनल विष्णू चक्र आहे आणि हा खूप म्हणजे खूप ताकदवान आहे. याच्यामध्ये एक वेगळी शक्ती, एक ऊर्जा आहे. आपल्या हातामध्ये ज्यावेळेस हे चक्र घ्यायचाल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच काही ना काही तुमच्यामध्ये म्हणजे या चक्रामध्ये काय ताकद आहे हे तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर ज्याप्रमाणे विष्णूच्या हातातील चक्र त्याचप्रमाणे हे चक्र आहे. आणि हे चक्र जर आपण आपल्या धनलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच्या जवळ ठेवलं तर हे चक्र आपल्याला लक्ष्मीच्या जवळ ठेवायचं आहे.
विष्णू लक्ष्मी एकत्र एकत्र असतात आणि ते आशीर्वाद आपल्याला खूप लाभदायक आणि खूप भाग्याचे ठरतात. तर ज्या घरामध्ये भगवान विष्णू आहेत त्या घरामध्ये लक्ष्मी माता नक्कीच राहते. तर आपल्याला अशी सेवा करायची आहे आणि देवाला सेवा म्हणजे आपली भोळी भक्ती, आपला भाव, आपली श्रद्धा ही महत्त्वाची असते. आपण किती अंतकरणातून सेवा करतो हे महत्त्वाचं असतं. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने सेवा आपल्याला करायची आहे आणि त्या दिवशी आपल्या देवीला गजरा अर्पण करायचा आहे आणि सगळ्या साहित्याची प्रत्येक वस्तूला तुम्हाला अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, दिव्यानं ओवाळायचं आहे. दिव्यानं जमलं तर ओवाळा, नाही तर अगरबत्तीनं ओवाळायचं आहे. हळदी कुंकू सगळं व्हायचं आहे. मंत्र म्हणायचे आहेत हे तेवढं नक्की लक्षात ठेवा. प्रत्येकावर 11-11 वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि छान तुम्हाला पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेची अखंड कृपा तुमच्या घरावर राहते. लक्ष्मी माता तुमच्यावर अगदी भरभरून तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमचं जे कर्ज पाणी असेल, जे तुमच्या घरामध्ये दरिद्रता बसलेले असेल, जे तुमच्या घरामध्ये संकट आहे ते सगळी सगळी त्या दिवशी तुमची कायमची निघून जाणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला विधिवत पूजा करायची. श्री स्वामी.